बातमी पुण्यामधली. पुण्यामधल्या Koregaon Park परिसरामध्ये पहाटेच्या वेळेला Bund Garden Metro Station जवळ भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. Hritik Bhandare आणि Yash Bhandare अशी या मृतांची नावं आहेत. ते सख्खे चुलत भाऊ होते. तर गाडीमधला तिसरा तरुण खुशवंत टेकवणे हा गंभीर जखमी आहे. तो सध्या व्हेंटिलेटरवर आहे. हँडब्रेक ओढल्यामुळे गाडीचं नियंत्रण सुटलं आणि गाडी मेट्रो स्टेशनच्या सिमेंटच्या पिलरला जाऊन धडकली. इथल्या घटनास्थळावरचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
पण बंड गार्डन मेट्रो स्टेशनच्या खालच्या पिलरला एक Volkswagen Polo ही कार अतिशय जोरामध्ये धडकली आणि त्याच्यामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे. जागेवरतीच तो मृत्यू झालेला आहे आणि एक जण आहे तो गंभीररित्या जखमी आहे, त्याच्यावरती ससून रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. मी घटनास्थळाला विजिट केली, त्या ठिकाणी बिअरची बाटली दिसून आलेली आहे. त्याच्या बॅच नंबरवरून सुद्धा कळेल त्यांनी कुठून परचेस केली होती किंवा काय झालेलं होतं. आता जो जखमी आहे तो बोलण्याच्या स्थितीत नाही आहे, त्यामुळे आपल्याला डिटेल्स कळत नाहीत, परंतु तपासामध्ये सगळ्या बाबी निष्पन्न होतील.
पुण्यातील Koregaon Park पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बंड गार्डन मेट्रो स्टेशनच्या खाली आज पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला, ज्याच्यामध्ये दोन सख्या चुलत भावांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीररित्या जखमी आहे, त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हीच ती गाडी आहे. आज पहाटे साडेचारच्या सुमारास पुणे रेल्वे स्टेशनहून Koregaon Park येरवडा या दिशेने जात असताना अचानक नियंत्रण सुटला आणि जोरदार जर आपण बघितलं तर या जो मोठा पिलर दिसतोय या मेट्रो स्टेशनचा, त्याला येऊन जोरदार धडक दिलेली आहे. जवळच बघितलं तर एक बस स्टँड देखील आहे पुण्यातील P M P M L bus स्टॉपचं. या ठिकाणी ही जोरदार धडक जर आपण बघितली तर झालेली आहे. गाडीच्या अवस्थेवरून आपण अंदाज लावू शकतो की गाडीचा वेग किती असेल. आणि जर आपण बघितलं तर जिथं ही गाडी पडलेली आहे सध्या आता आहे, तर तिथं काही दारूच्या बाटल्या देखील दिसत आहेत, त्याचबरोबर काही सिगरेट्स सुद्धा या गाडीमध्ये आहेत असं आता तरी दिसतंय. अर्थात पोलीस हे सगळ्या बाबतीत तपास करतील, खरंच ड्रंक अँड ड्राईव्हचं प्रकार आहे का हे देखील या ठिकाणी पाहतील. खरं तर Koregaon Park या पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशा पद्धतीने अपघात हे काही पहिल्यांदाच नाही, कारण इथं बरेच मोठ्या प्रमाणात पार्टीसाठी मुलं येत असतात, पब्स आहेत आणि रात्री बाहेर पडल्यानंतर अशाच वेगाने गाड्या या ठिकाणी चालत असतात. तसाच काही प्रकार आहे का याचा देखील शोध आता पोलीस करतायत. सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेला आहे. तिथून ही गाडी अचानक वळालेली आहे आणि जोरदार धडक थेट या पिलरला येऊन दिलेला आहे आणि अवस्था बघू शकतो, संपूर्ण गाडीचा चेंदामेंदा झालेला आहे. आतमध्ये जे तीन मित्र होते, भाऊ होते, फक्त एक जण तो सिरियस आहे, जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर दोघांचा जागीच मृत्यू झालाय आणि पोलीस आता वेगवेगळ्या अँगल्सने या ठिकाणी तपास करतायत. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी Nikki Gahe, ABP Majha, Pune.